नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आले?
संगमनेर तालुक्यातून आणि अकलापूर गावातून आलो.
असं आहे का? अकलूज गावात आले का? जिल्हा कोणता आहे तुम्हाला?
अहिल्यानगर.
अहिल्यानगरवरून आले का?
संगमनेरवरून आले आकाश दादा. त्या अहिल्यानगर जिल्ह्यातनं 11 शेळ्या दिल्या त्यांना टॉप क्वालिटीमध्ये. बघा ही भावनगरची क्वालिटी धराव शेळ्या. सरपंचांनी 8 शेळ्या घेतल्या, सरपंचांनी 8 घेतल्या, बाबांनी 2 घेतल्या आणि या भाऊनी 1 घेतली. अशा शेळ्या दिल्या त्यांना 5 शेळ्या. याला म्हणता भावनगर क्वालिटी. हा 24 कॅरेट सोनं टॉप क्वालिटीमध्ये. पाहून घ्या माप शेळींना. बा तोलावरच्या 5 शेळी हे पाहून घ्या. आकाश दादा माल पाहून घ्या कसा आहे. ही दुसऱ्या देताची आहे. ही पाहून घ्या फुली तोलावरची म्हैस गरिबाची. हे पाहून घ्या शेळी, एक नंबर क्वालिटी दिली आकाश दादा त्यांना आपण. हे पाहून घ्या, हे बघा, हे बघा, एकदम टॉप क्वालिटी मध्ये शेळ्या दिल्या आकाश दादा. बघून घ्या शेळ्या पुऱ्या जाड्या, डबल हड्डी, डबल हड्डी माल दिलाय. पूर्ण जाड्या क्वालिटीच्या शेळ्या टॉप क्वालिटी मध्ये. फक्त 19,000 रुपयांनी दिलाय आकाश दादा. सौदा केला नाही त्यांनी आपल्यासोबत, दोनच शब्दात सौदा केला त्यांनी. पहिला टप्पा 17ने मागितल्या, मी त्यांना 22-23 हजार किंमत बोललो होतो. मला म्हणे 19ने लावून टाका म्हणे, दिले तुम्हाला शेळ्या. फक्त बाळूमामांचं नाव घेऊन सकाळी सकाळी बोलणी केली फक्त.
क्वालिटी आवडली ना काका तुम्हाला? कशी क्वालिटी? एक नंबर आहे का नाही? शेळ्या आवडल्या का नाही तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर.
द्या पैसे, नका घेऊन जाऊ वापस. कॅश पैसे दिले आकाश दादा त्यांनी सगळे आपल्याला. शेळ्या पण पाहून घ्या, पूर्ण जाड हड्डी आणि डबल हड्डी क्वालिटीमध्ये शेळ्या दिले टॉप क्वालिटीमध्ये. बाबा कसं काय वाटलं शेळ्या?
जोरात आहे काय?
बाबाची नजर आहे ना आकाश दादा, बाबाची नजर चालत नाही. बाबाला असं वाटतं आता ही घ्यावा का ती घ्यावा, ती घ्यावा का ही घ्यावा.
काय नाही, काय नाही, नजर चालत आहे आता.
बाबांना असं वाटू राहिलं. चला टाका शेळ्या.
भाऊ भाऊ उचला.
हा उचला,
पुढं पुढं एकदम वर जा.
धरा धरा तीन लाख
हो, तुम्ही वर जा. तिला फक्त तिकडे पुढं जाऊ द्या.
चढावा.
पुढं मध्ये घाला तिला.
अय पैलवान लावा हात लावून, तू उचल ना.
थांबा थांबा, पुढे घ्या, पुढे घ्या.
बाबा तुम्ही बकऱ्या आणून द्या, तुम्ही बकऱ्या आणा पटापट द्या. ही घ्या सरपंच बसली, बकऱ्या आणा पटापट.
अहो तुम्ही इकडे या ना, तुम्ही बाहेर या, तिला मध्ये लोटा. हळू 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 तिला मध्ये लोटा बघ. लोटा अशी मध्ये लोटा.
घे रे मोठी बकरी टाक.
थांबा थांबा थांबा, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या थोडं. हा टाका.
आता तुम्ही एवढ्या गाडी आहे सरळ हे आम्ही कसं काय आणू काय?
हो, आणि त्या शेळ्या पुढे जाऊन नाही आल्या.
जाऊ दे ना मधी.
मध्ये द्या.
मधी जाऊ द्या.
ए, ए,
जाऊ द्या मधी, जाऊ द्या शेळ्या बसल्या. अशा दाबा तेव्हा त्या मध्ये शेळी.
धरून घ्या तिला, धरून घ्या आता.
हा उचला.
6 6 झाल्या ना, 6 झाल्या बरं का शेळ्यामध्ये.
जाऊ द्या मध्ये, हाकला तिला पुढे.
ही 7 7
तिल धरा, तिल धरा बाबा पहिले. तिला इकडे हाकला बकरी मध्ये. हा बस अशी राहू द्या बस.
टाकाई 8
येडा घोण.
8 हळू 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 टाकते आठ.
ती जरा ती पुढची जरा बस. ती पुढची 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 तिकडची तिकडची. हा बस.
येऊ द्या बाबाजी, येऊ द्या.
धरून घ्या, धरा ना तीनला, त्या पळण ना अजून.
नाही नाही बाबा धरून घ्या तुमची.
9 चला आणा.
बस बस आता नका लोटा दोनच राहील.
ही 10वी
काय करते
बस ते.
अजून आहे 3-4 वर्ष.
अहो 3-4 शेळ्यांची जागा आहे.
10
पैसे नाही ना.
या 11.
हा ती पुढं, हा पुढं आणा.
बघा आकाश दादा शेळी टॉप क्वालिटी म्हणजे शेळी पा, एकच नंबर शेळी.
नाही तर अजून दोन शेळ्या न्यायच्या होत्या.
हा या मागं आता.
आता तो आमल्या बोंबले ना तिकडे शेळ्यांनी.
बघा आकाश दादा MH 17
बसले पण व्यवस्थित बरं, मला वाटलं दाखवी.
मोकळ्या चोकळ्या चालल्या शेळ्या एकदम एकच नंबर. बोला
हो मालक, बोकड्याचा तेवढा.
बोला ना, बोकड्याचा बी सौदा करू ना. बोला बोला, किंमत लावा तुम्ही.
आता बोललो ना आम्ही.
बस
बसले सर तुझले तुम्ही त्याच्यात तुमचा प्रॉब्लेम.
सर के सर काय
हा
पाहत राहावं लागेल आपण आता आता
शेळी बसू द्यायची नाही गाडीत, अजिबात शेळी बसू द्यायची नाही.
हा बसून नाही जायचं.
गबाळ टाकून घेतो आता पुढे जाऊन सण आकाश दादा त्यांना कचरा टाकून
बसली का काय?
काही आहे,
देतो. शेळीवर सडावर पाय ठेवते शेळी.
तुम्ही जलसे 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 बसा
काय गेले बघ. काय
बसा राहू.
जाऊ द्या सरपंच. जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा. जाऊ हा या या बिंदास बिंदास या डायरेक्ट खावा बिया तुम्ही.
अरे आम्ही याच्यानंतर परत.
नमस्कार आकाश दादा, सर्वांना सर्वप्रथम जय बाळू मामा करतो. आपल्या कस्टमरांना सर्वांना मानाचा मुद्रा जय बाळू मामा. आकाश दादा आज आपण अकलापूर, संगमनेर तालुका अकलापूर येथे 11 शाळा दिल्या आपण आळे फाट्याजवळ, पुणे जिल्ह्याच्या बाउंड्रीवर, नगर जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या बाउंड्रीवर. त्यांना आपण आज 19,000 प्रमाणे 11 शेळ्या दिल्या आकाश दादा.
सकाळीच आले होते, सकाळी 7 वाजता आपल्या घरी चहा वगैरे घेतला आणि त्यांना आपण 11 शेळ्या दिल्या. आपली जी चालू गाडी आली होती मागच्या आठवड्यामध्ये, त्या गाडीतल्या सगळ्यात शेवटल्या म्हणजे 7 शेळ्या विकल्या होत्या माझ्या. 70 शेळ्या आणल्या होत्या आपण आणि मागच्या एक 4-5 होत्या, म्हणजे असे 75 शेळीचं माप होतं आपलं. मग जवळपास आपण 60 एक शेळ्या विकून 15 शेळ्या शिल्लक होत्या. 15मधून 11 शेळ्या आपण त्यांना दिल्या होत्या. आता या चालू गाडीतल्या 19000 प्रमाणे आकाशदा बघून घ्या, सगळ्यात शेवटली क्वालिटी. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कस्टमरांना सर्वांना आपली क्वालिटी पाहायला भेटेल. Pure Bhavnagar quality, top quality, Bhavnagar जंगलचा माल, एक नंबर क्वालिटी आपण आकाश त्यांना आज दिली 19000 प्रमाणे. दादांनी पण दोनच शब्दात आपल्यासोबत सौदा केला. अरुण वाघ म्हणून होते ते, अरुण वाघ, त्यांचे जे जोडीदार होते ते त्यांना सरपंच म्हणायचे, त्यांना दिलं ते आपण शेळ्या एकदम टॉप क्वालिटीमध्ये, एक नंबर मोठ्या मापाच्या आणि डबल हड्डी आणि तोलावरच्या 15-20 दिवसात खाली होणाऱ्या शेळ्या दिल्या आकाश दादा. 5 एक शेळ्या महिना घेतील आणि ज्या 4, 5, 6 शेळ्या होत्या त्या 15 दिवसाच्या आत खाली व्हायला येतील अशा क्वालिटीच्या शेळ्या दिल्या आपण त्यांना. जबरदस्त क्वालिटी दिली एकदम. आणि हीच क्वालिटी पुन्हा आपली नवीन गाडी जी येणार आहे, नवीन गाडी जी येणार आहे हिच्यापेक्षा भारी का म्हणत नाही तुम्ही अजून, हिच्यापेक्षा टॉप क्वालिटी ती आता 30 तारखेपर्यंत नवीन गाडी येणार आहे, त्या गाडीत आपला माल येणार आहे. 30 तारखेपर्यंत नवीन गाडी येणार आहे आपली. आजची तुमची 26 तारीख आहे, पुन्हा 30 तारखेपर्यंत नवीन लॉट येणार आहे. खरेदी चालू आहे जंगलामध्ये, भावनगर जंगलमध्ये खरेदी चालू आहे. आपल्या कस्टमरांसाठी आपण टॉप क्वालिटी घेऊन येत आहोत 30 तारखेपर्यंत, 30 ऑगस्ट, आजची तुमची 26 आहे, अजून 4 ते 5 दिवसात, 4 दिवसात आपला नवीन लॉट भावनगर जंगलहून खरेदी चालू आहे. नवीन लॉट आपला चाळीसगावला येणार आहे, आपल्या शेडवरती उपलब्ध होणार. चव्हाण काठेवाडी गोट फार्म चाळीसगाव. कोणाला घ्यायचे राहिल्यात लवकरात लवकर संपर्क करा. आपल्याकडे टॉप क्वालिटीमध्ये माल भेटून जाईल तुम्हाला. प्युअर भावनगर क्वालिटी, एकदम टॉप क्वालिटी. नाद करायचा नाही, भावनगर क्वालिटीचा नाद करायचा नाही आकाश दादा, टॉप क्वालिटीच भेटेल आपल्याकडे. हे बघून घ्या, फक्त 2 शेळ्या शिल्लक राहिल्या आहेत, हे बघून घ्या. ही जी शेळी खाटी आहे ही आपण त्यांना दिली नाही, ही आपण खाटी म्हणूनच विकणार आहे हिला, ही बघून घ्या. आणि ही जी आहे, ही मांडीवरची शेळी, हे बघा, ही मांडीवरची शेळी, गाभण शेळी, जनाव शेळी आहे बघा. आणि एक बोकड हे बघा, ती 2 शेळ्याने एकच बोकड राहिला आपल्याकडे फक्त. आता संपूर्ण माल आपला सेल झाला आहे, बघून घ्या. एवढा एकच बोकड राहिला आहे. ओपन बोकड तो मागत होते ते दादा ते मागत होते, पण थोड्यावरून आपला सौदा राहून गेला त्यांचा, कारण की मला ह्यो जामखेडवाल्यांना द्यायचा आहे. ते एवढ्या 2-4 दिवसात येणार आहेत माझ्याकडे, त्याच्यामुळे मी ठेवला आहे तो. चारच दात बोकड आहे टॉप क्वालिटीमध्ये.